मराठीमध्ये मी त्याला म्हटलं, मी त्याला बोललो नाही. मग काय म्हटलं जातं? भावना पोचल्या ना. मग भावनाच फक्त पोचवायच्या असतील तर मग 1500 शब्दांच्या व्होकॅबलरीवर सुद्धा तुम्ही आयुष्य काढू शकता. म्हणजे तुमचीच भाषा तुम्हीच मारत चालला आहात. सरकारच्या निर्णयांवरती ताशेरे ओढणं, त्यांना दोष देणं हा एक भाग झाला, पण त्या व्यतिरिक्त तुम्ही मराठीसाठी काय करताय? तुम्ही marathi किती जागरूक आणि जागृतपणे बोलताय, वाचताय?
तू प्रत्येक वेळी फेसबुकवर व्यक्त होतो, म्हणजे बाजू खरी असेल तर तू होतोच होतो आणि नसेल देखील तरी त्याचा काय तोडगा किंवा काय असेल तर तू सांगत असतो. सध्या एक प्रकरण गाजतंय भाषेवरून, हिंदी भाषा असू दे किंवा काय. आपण आपल्या भाषेवर प्रेम करत आलो आणि करत राहणारच आहे. तू या सगळ्याकडे कसा बघतोस?
माझं एक स्पष्ट मत आहे, marathi भाषेचं सगळ्यात जास्त नुकसान कोणी केलं असेल तर ते आपण marathi माणसानेच केलंय. एक श्रीरंग गोडबोलेंची मुलाखत आहे, ती आवर्जून लोकांनी पाहावी. त्यात त्यांनी फार सुंदर पद्धतीने हा मुद्दा अधोरेखित करून मांडलाय. सांगणं, म्हणणं आणि बोलणं ही तीन क्रियापदं मराठीत आहेत. त्या तिन्हीचा उपयोग, त्या तिन्हीचा वापर, त्या तिन्हीचा अर्थ वेगळा आहे. टेल, से, टॉक हे इंग्रजीमध्ये आपण वापरतो. मराठीमध्ये मी त्याला म्हटलं, मी त्याला बोललो नाही. मग काय म्हटलं जातं? भावना पोचल्या ना. मग भावनाच फक्त पोचवायच्या असतील तर मग 1500 शब्दांच्या व्होकॅबलरीवर सुद्धा तुम्ही आयुष्य काढू शकता. म्हणजे तुमचीच भाषा तुम्हीच मारत चालला आहात. सरकारच्या निर्णयांवरती ताशेरे ओढणं, त्यांना दोष देणं हा एक भाग झाला, पण त्या व्यतिरिक्त तुम्ही मराठीसाठी काय करताय? तुम्ही marathi किती जागरूक आणि जागृतपणे बोलताय, वाचताय? हल्ली नवीन लिखित पुस्तकांची पहिली आवृत्ती, 200ची आवृत्ती सुद्धा खपत नाही. ही तुम्हाला marathi माणूस म्हणून लाज वाटली पाहिजे अशी गोष्ट आहे. ह्याविषयी काहीतरी करा आणि मग तुम्ही त्या विषयावरती बोलायला जा. marathi भाषेचं सगळ्यात मोठं नुकसान आपण करतो हे आरशासमोर उभं राहून छातीठोकपणे अमान्य करून कोणीही दाखवावं, मग माझ्याशी बोलायला यावं.